गेले कित्येक वर्ष आपण पाहतोय अत्याचार हा प्रमाण कमी झालेला नाही गेल्या वर्षी पण मी आपल्या दापोलीमध्ये घटना घडली मातावा त्यांच्यावरून गंगायला छान प्रतिसाद मिळाला मला परंतु ते प्रकरण असून सुद्धा ह्या वर्षी सुद्धा दोन प्रकरण घडली अरे गंगराय बाप्पा की दरवर्षी आनंदाने आम्ही आमच्या घरामध्ये आणतो तुझी सेवेसाठी सेवा करतो कारण हा आनंद वेगळाच आहे तुझा परंतु प्रत्येक कुटुंबावरती प्रत्येक माय लेखीवरती जर अत्याचार झाला तर गणपती आम्ही घरामध्ये आणायचे कसे आम्ही दुःखामध्ये आहोत एक गोष्टी अशी झाल्या अंकिता म्हात्रे आमची ताई आणि यशस्वी शिंदे अक्षरशः डोळ्यात पाणी येतं तो लेख ऐकतो आमचे ले जाधव साहेब सुलस्त जाधव साहेब आहेत ते मला वाटले की बुवा चांगला तुम्ही काय वा तर देणार आहेत रस्तिकाल आणि म्हणून चांगला विषय गोवा चांगलाय बघा कसं होतो फक्त ऐका नाही भवान भवानी सीमा करो दुनम दर वर्ष एक ना एक दुष्ट दुष्ट काना ना वर् नारावमान से प्रमाण वाढले हे कुपाहित आणि वातव आपल्याने कीना हेच तुजा चरणाशी लीनतिया देवा गंद्रया बाप्पा मोरेश्वर काय म्हणतोय हा भक्त आमर काय म्हणतोय राही माझे मन गौरीचा तू गण अरे अत्याचारांचे हे वाढले प्रमाण Sí. sí. माझे वन देवा चौरिसा तू गण अत्याचार वाढले प्रमाण गणायाच्या तुझा वाचवली किंचित वाचवली किंचित

किती तपस्वी द्वारकृपे असते हा तुझी सेवा करताना वाचवले किंज प्राण जनारे वाचवले किंजे प्रा